आजच्या कॅबिनेटमध्ये सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी घ्यावी. नसता निवडणूक घेऊन पश्चाताप देवेंद्र फडणवीस साहेबाला येणार म्हणजे येणार. मनोज जरांगेच्या शब्दावर विश्वास ठेवा. सांगून टाकतो, उद्या सांगायचं होतं आज जवळपास 14 राज्यातले, दिल्लीपासूनचे 14 राज्यातले, कर्नाटक, आंध्रापासूनचे, उत्तर प्रदेशचे जे क्षेत्रीय मराठी ते सगळे येणार. आंदोलन करायची गरज नाही, सगळं आंदोलन थांबतंय. नाही दिलं तर दौरा टाकून 6 कोटी मराठी एकत्र येणार आहे. आणि 6 कोटी मराठ्यात सगळ्या राज्यातले, सांगून टाकतो, उद्या सांगायचं होतं आज, सगळ्या राज्यातले बांधव सुद्धा येणार आहेत बैठकीला. मेन मेन जवळपास 14 राज्यातले, मग पटेल असतील, जाट असतील, गुर्जर असतील, जे क्षेत्रीय मराठा आहेत देशात त्यांचे प्रमुख लोक बैठकीला येणार. दिल्लीपासूनचे 14 राज्यातले, कर्नाटक, आंध्रापासूनचे, उत्तर प्रदेशचे जे क्षेत्रीय मराठी ते सगळे येणार बैठकीला आणि त्याच्यात ठरणारी मग 900 एकरवरती महाराष्ट्रातल्या मराठ्यांची 6 कोटी मराठ्यांची सभा होणार. बघा, यांनी जर नाही दिलं तर पुढं पुढं काय होईल.
बीडच्या 900 एकर मधील सभेमध्ये 6 कोटी मराठे एकवटणार, मनोज जरांगेंनी सांगितली रणनीती. एकीकडे लोकसभा निवडणुकीवरून राज्यात राजकीय वातावरण तापलं असतानाच आता दुसरीकडे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी एक मोठी घोषणा केली आहे. बीडमध्ये तब्बल 900 एकरमध्ये मराठा समाजाची विराट अशी सभा होणार असल्याचं जरांगेंनी सांगितलं आहे. या सभेला 6 कोटी मराठे एकवटणार अशी माहिती देखील मनोज जरांगे पाटील यांनी दिली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे की संपूर्ण देशभरातून मराठा तसेच क्षत्रिय समाजातील, मग जाट आणि त्या इतर सर्व समाजातील व्यक्ती हे बैठकीसाठी येणार आहेत. जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी गावात पत्रकार परिषद पार पडली. यावेळेस मराठा समाजाची 900 एकरमधील सभा नेमकी कशी असणार याबाबत जरांगेंनी माध्यमांना माहिती दिली. मराठ्यांच्या विराट सभेबाबत आज अंतरवाली सराटी येथे बैठकीचं आयोजन करण्यात आलं. जरांगेंनी सांगितलं की या बैठकीला तब्बल 14 राज्यातील मराठा बांधव एकवटणार असल्याची माहिती समोर आली. आजच्या कॅबिनेट बैठकीमध्ये सरकारने सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी करावी अशी शेवटची विनवणी जरांगे पाटील यांनी आज राज्य सरकारला केली. आज जर निर्णय घेतला तर मराठे तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचतील, नसता तुमचा गुलाल पुसलाच समजा, असा इशारा त्यांनी सरकारला दिलेला आहे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मला बदनाम करायच्या भानगडीत पडू नये, माझ्या नादी लागलात तर तुमचा राजकीय सुपडा साफ करू, असा थेट इशारा जरांगे पाटील यांनी फडणवीसांना दिला आहे.
मनोज जरांगे पाटील यांनी फडणवीस तसेच सरकारला हा जोरदार इशारा सध्या दिलेला आहे. तुमच्या अवतीभोवती सगळे भ्रष्टाचारी आहेत. 62 लोकांची यादी माझ्याकडे आलेली आहे, त्याचाही आम्ही वापर करू शकतो असं जरांगे पाटील म्हणाल्या. कॅबिनेटमध्ये सगळे सोयरे शब्दाची अंमलबजावणी करण्यात यावी, नसता आमचे दौरे बैठका सुरूच राहणार. अंतरवाली सराटीत होणाऱ्या बैठकीत 14 राज्यातील मराठा बांधव येणार असून बीडमधील 900 एकर जागेवरील सभेत 6 कोटी मराठा एकवटणार असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे.